माळावरती इल्यावर माका दिसली गौरीची फुला. आता गणपतीच्या सीझनला जास्त प्रमाणात धरतात. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, घरी बसान इलो कंटाळो म्हणान इलय माळावरती. तर माळावरती इल्यावर माका दिसली गौरीची फुला. तर गौरीची फुला केव्हा धरतात, तर आता गणपती येतात त्यामुळे गौरीची फुला धरतात. तर तुमका दाखवतोय गौरीची फुला कशी आहेत ती. ही बघा, छोटी छोटी आता आलेली आहेत, नाहीतर सगळीकडे इकडे माळावरती सगळीकडे धरतात. हे बघा, आता गणपतीच्या सीझनला जास्त प्रमाणात धरतात. हे आता छोटी छोटी आहेत, इकडे अशी सगळीकडे असतात. इकडे ह्या झाडाकडे ही बघा, इकडे पण आहेत. कारण ही फुलं गणपतीला मंडपीसाठी वापरतात, मंडपीला बांधण्यासाठी. गणपतीच्या डोक्यावर मंडपी बांधतात, त्याला वापरतात ही. हे मित्रमंडळी तिकडे थांबलेले आहेत, पाऊस पडतोय त्यामुळे छत्री घेऊन आहेत. आणि हा आमचा रायडर. हे आमचं कोकण. बाय बाय मित्रांनो, तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.